राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ श्रीमान विष्णू
की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु तुकाराम महाराज की जय.
आनंद सुखनिवासी.
या आठव्या दिवसाची प्रबोधनाची सेवा आपल्या दिंडीचे अध्यक्ष सन्माननीय गोकुळ भुजबळ यांनी मला प्रबोधनाची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे. आज प्रबोधनासाठी निवडलेला अभंग रूप पाहता लोचनी सुख झाले ओसाजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. आषाढी वारी मानवी जीवनातील मनुष्य धर्माने, मानवी जीवनातील माणसाने आयुष्यामध्ये जन्माला येऊन एकदा तरी पायीवारी करावी. आपण प्रपंचामध्ये भरपूर कष्ट करतो, भरपूर वेळ देतो, बंगला माझा, गाडी माझी, मुलं माझी, बाळं माझी, परंतु परमार्थाला आपण कधी वेळ देत नाही. आयुष्यभर पळपळ पळतो आपण, पैसा कमवतो, मायाजाळ जमवतो, पण आषाढी वारी कधी करत नाही. म्हणून महाराजांनी सांगितल्याप्रमाणे माऊलींचा अभंग आहे, रूप पाहता लोचनी सुख झाले ओसाजनी. त्या पांडुरंगाचं रूप पाहिल्या पाहिल्या आपल्या डोळ्यातून खळखळ पाणी येते. महिनाभर पायी चालणारा वारकरी ज्यावेळी पांडुरंगाच्या समोर जाऊन उभा राहील त्यावेळी त्याच्या डोळ्याचं पारणं पिटेल. सर्व शुद्ध हरपून तो पांडुरंगाच्या डोळ्यात डोळे घालेल आणि त्याचं हृदय भरून येईल. त्याचप्रमाणे बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. सुकृत, सुकृत म्हणजे काय? आज आपल्याकडे आहे, उद्या नाहीये. कुणाचं सुकृत काय आहे हे कधी कुणी पाहिले नाही. परंतु पंढरीच्या वारीच्या दिशेने चालणारा वारकरी हा निष्काम सेवा भावाने चाललेला असतो, देहभान हरपून चाललेला असतो. कधी 10 किलोमीटर, कधी 20 किलोमीटर, आज जरा 34 किलोमीटरचा टप्पा आहे. परंतु चालणाऱ्या वारकऱ्याच्या बंधू भगिनीच्या चेहऱ्यावर जर पाहिलं, अतिशय आनंदमय वातावरण होतं. असा थकलेला दमलेला दिसत नव्हता. माऊलींनी म्हटलंय बहुत सुकृताची जोडी. सुकृत म्हणजे ज्याचं त्याचं नशीब. यामध्ये महाभारतामध्ये सांगितलेलं आहे की कर्ण दाता होता, महायोद्धा होता. कर्ण हा राजकुळ जन्माला आला. राजेशाही जन्माला येऊन कर्णाला एका सारथ्याच्या घरी आपलं आयुष्य काढावं लागलं. एका सारथ्याने कर्णाचा सांभाळ केला, त्याला धनुर्विद्या प्राप्त करून दिली. म्हणजे जो कर्ण हस्तिनापूरचा राजा होण्याचा होता तो सारथीच्या घरी गेला. त्याच्यामध्ये कर्णाविषयी सांगितलं होतं, मित्र असावा कर्णासारखा, मित्र असावा कर्णासारखा. आणि याच्यात उदाहरण द्यायचं झालं, पती असावा श्री रामप्रभूंसारखा, पत्नी असावी सीतामाईंसारखी, आई असावी राजमाता जिजाऊंसारखी, पुत्र असावा श्रावण बाळांसारखा, छत्रपती असावी श्री छत्रपती शिवाजी महाराजांसारखी, भक्ती असावी हनुमंतरायांसारखी आणि मित्र असावा कर्ण कर्णासारखा, ज्याच्याकडे दातृत्व आहे, ज्याच्याकडे स्वतःच्या आईने देखील दान मागितलं, असा हा कर्ण. आणि शत्रू असावा रावणासारखा, आजा शत्रू असावा. कर्णाविषयी सांगायचं म्हटलं, महायुद्ध झालं, महायुद्ध महाभारताचं महायुद्ध झालं. हे महायुद्ध 18 दिवस युद्ध चाललं. 18 दिवसामध्ये देखील 18 योद्धे राहिले. ज्यावेळी महायुद्ध सुरू झालं आणि कौरवांनी कर्णाला सेनापती करण्याचं ठरवलं, त्यावेळी श्रीकृष्ण स्वारींनी माता कुंतीला सांगितलं, तुम्ही कर्णाकडे जावा, कर्णाकडे वरदान मागून घ्या. माता कुंती ज्यावेळी कर्णाच्या शिबिरात गेली, आपल्या पुत्राच्या शिबिरात गेली, त्यावेळी कर्ण उठून उभे राहिले, नमस्कार केला आईला. आई म्हटली, मी तुला एक सत्य सांगायला आलेलं आहे, तू माझा पुत्र आहेस. त्यावेळी कर्ण म्हणाले, मातोश्री, हे मला अगोदरच कळालं होतं, श्रीकृष्ण स्वारींनी मला अगोदर सांगितलं, पण तुमच्या तोंडून ऐकलं आणखी आनंद वाटला. म्हटले, बोला, मी तुमची काय सेवा करू शकतो?
त्यावेळी कुंती माता म्हणाली, तू माझी सेवा करू नको, मी आज तुझ्याकडे काहीतरी दान मागायला आलेलं आहे. त्यावेळी कर्ण म्हणाले, संपूर्ण जगानेच माझ्याकडे मागितलेलं आहे. मला असं वाटलं होतं ज्यावेळी माझी आई माझ्यासमोर येईल, मला तिच्याकडून काहीतरी मिळेल, तिच्याकडून आशीर्वाद मिळेल, यशस्वी असा आशीर्वाद मिळेल, आयुष्याचा आशीर्वाद मिळेल. परंतु आज आई देखील माझ्याकडे मागायला आलेली. बोला मातोश्री, माझ्याकडे तुम्हाला काय पाहिजे, मी काय देऊ शकतो आपल्यासाठी? त्यावेळी त्या कुंती मातेने कर्णाला सांगितलं, माझ्या 5 पुत्रांचं जीवदान मला दे. कर्ण जो दाता होता.